विनंती करतो की आपण समोर आसनस्थ व्हायचंय. सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण आसनस्थ व्हायचंय. संजय वैशाख बाबू, तुम्ही या. जे परीक्षक मकवाना गणराज क्लब, तुमचंही मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा करणार आहोत.
परंतु डिझेल भरलं होतं 3 तासाचं. आता 3 तासाचं डिझेल भरल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांच्या हातामध्ये काही जादूची कांडी नाही की 3 तासाचं डिझेल भरलेलं असताना 6 तास जनरेटर चालला पाहिजे. आणि मग तो जनरेटर बंद पडला. मग काही लोकांनी भाषणं केली, ती व्हायरल झाली, त्याच्यावर टीका टिप्पणी झाली. पण ज्यांनी भाषण केलं त्यांना त्याच रात्री मी फोन लावून विचारलं की बाबा, भाषण केलं मी समजू शकतो, पण तुम्ही देखील प्रेक्षकांचे 500 रुपये घेतले होते, ते 500 रुपये जर परत देऊन भाषण केलं असतं तर मला असं वाटतं ते सार्थकी झालं असतं. आमचं नाट्यगृह सांभाळण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. मी कलाकारांचा 100% आदर करतो. मी देखील अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून काम करतो. परंतु अशा पद्धतीची एखादी बदनामी करण्यासाठी काही लोक ज्यावेळी पुढे येतात त्यांनी उद्यापासून हे नाट्यगृह येऊन बघावं. Maharashtra तलं सगळ्यात छान नाट्यगृह जर कुठं असेल तर ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे नाट्यगृह झालं आहे. याचा देखील लोकप्रतिनिधी म्हणून मला सार्थ अभिमान आहे. 2024 हे साल आपल्या सगळ्यांसाठी ऐतिहासिक साल आहे. 22 जानेवारी ही देखील ऐतिहासिक तारीख ठरली. मी अनेक वेळा सांगितलं की मी शालेय जीवनामध्ये जेव्हा होतो, कॉलेज जीवनामध्ये होतो, ते मला देखील असं वाटायचं की राम मंदिर.